राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवारानेच केले अजितदादांना बेपत्ता. अजित पवारांच्या जागी मोदींचा फोटो. राष्ट्रवादीचे प्रमुख नेते ajit pawar यांनी लोकसभेची उमेदवारी दिली, पण या उमेदवारानेच अजितदादांना गायब केल्याने राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेचा विषय ठरला आहे. भाजपमधील उमेदवार आयात करून पक्षात आणला, त्यांना उमेदवारी दिली, पण याच उमेदवारांनी अजितदादा पवार यांनाच बाजूला ढकलले आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. पण ज्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली त्याच राष्ट्रवादी पक्षाचा आणि नेत्यांचा अर्चना पाटील यांना विसर पडला का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादी पक्षाला मी का वाढवू असे म्हणणाऱ्या अर्चना पाटील यांच्या सोशल मीडियावर टाकण्यात आलेली पोस्ट चर्चेचा विषय ठरत आहे. धाराशिव लोकसभेच्या राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या उमेदवार अर्चना पाटील यांना आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांचा विसर पडला असल्याची चर्चा आहे.
अर्चना पाटील यांच्या सोशल मीडियातील पोस्टरवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajit pawar यांचा फोटो टाकला नाही, पण चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो टाकण्यात आला आहे. त्यांच्या पोस्टरवर घड्याळाचे चिन्ह आहे, मात्र फोटो नरेंद्र मोदी यांचा टाकण्यात आला आहे. एकीकडे मी महायुतीचा उमेदवार असल्यानं राष्ट्रवादी पक्ष का वाढवू असं अर्चना पाटील यांचं वक्तव्य व्हायरल होत असताना आता दुसरीकडे त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टमधून ajit pawar गायब झाल्याने चर्चेचा विषय बनला आहे. पक्षाच्या उमेदवार असतानाही अर्चना पाटील यांनी मी राष्ट्रवादी पक्ष का वाढवू असा सवाल केला होता. या विधानाची मोठी चर्चा होत असून अर्चना पाटील यांना उमेदवारी देऊन राष्ट्रवादीने चूक केली काय असा प्रश्न देखील आता उपस्थित होत आहे. अशातच पाटील यांच्या पोस्टरवरून ajit pawar गायब झालेले आहे. ऐन निवडणुकीत असे चित्र दिसल्यावर चर्चा तर होणारच. ऐन निवडणुकीत ajit pawar यांची सगळीकडून कोंडी होताना मात्र दिसत आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.